अजित पवारांचा हिंदुत्ववादी आमदार असलेल्या संग्राम जगतापांनीच महाराष्ट्रात अजित पवारांचं नाक राखलंय. त्यांच्या मदतीला Ahilyanagar शहरात Sujay Vikhe ठाण मांडून होते. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवी जोडी चर्चेत आली आहे. Sangram Jagtap यांनी अलीकडेच कट्टर हिंदुत्वाची भूमिका घेतली होती. त्यामुळे Ajit Pawar यांनी त्यांचे वारंवार कानही टोचले होते. मात्र तीच भूमिका संग्राम जगतापांच्या कामी आल्याचं नगर शहरात दिसतंय. हिंदुत्ववादी मतदारांनी राष्ट्रवादी काँग्रेसलाही भरभरून मतं दिले. महाराष्ट्रात अजितदादांनी पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये विशेष लक्ष दिलं, पण तिथे त्यांना सपाटून पराभव स्वीकारावा लागला. सगळं लक्ष पुण्यात दिल्याने अजित पवारांच्या राष्ट्रवादीला इतर ठिकाणीही फटका बसलाय. परिणामी राष्ट्रवादीची मोठी पिछेहाट राज्यात झाली. राज्यात कुठेच चांगले आकडे नसताना Ahilyanagar मध्ये मात्र राष्ट्रवादीची सत्ता येणार असून तिथे राष्ट्रवादी अजित पवारांच्या पक्षाचा महापौर सुद्धा होऊ शकतो. विशेष म्हणजे अजित पवारांची इथे सभाच झाली नाही. इथे भाजप आणि राष्ट्रवादीने म्हणजे Sujay Vikhe आणि आमदार Sangram Jagtap यांनी युती केली होती. Ahilyanagar महानगरपालिकेच्या अडुसष्ट जागांपैकी राष्ट्रवादी अजित पवार यांना सत्तावीस जागा, भाजपला पंचवीस जागा मिळाल्या, तर एकटं लढणाऱ्या शिंदे सेनेला दहा जागा जिंकता आल्या. एम I एमला दोन, काँग्रेसला दोन, उद्धव सेनेला एक आणि बसपची एक असं चित्र नगर शहरात पाहायला मिळालं. त्यामुळे संख्याबळाचा विचार करता राष्ट्रवादीचा महापौर नगर शहरात बसू शकतो आणि एकोणतीस पैकी केवळ एकाच ठिकाणी का होईना राज्यात अजित पवारांना यश मिळू शकतं. त्यातही काही ट्विस्ट आलाच तर शिंदे सेनेकडूनही भाजपला डोळा मारला गेला तर मात्र चित्र बदलू शकतं अशी देखील चर्चा आहे. याआधी झालेल्या निवडणुकीत एकत्रित शिवसेनेचे सर्वाधिक तेवीस नगरसेवक निवडून आले होते. शिवसेनेची सत्ता ही अनेक वर्ष नगर महानगरपालिकेत राहिलेली आहे. तिथेच आता जगताप आणि विखे या नव्या जोडीचा उदय झालेला दिसून येतोय. मुख्यमंत्र्यांनी Ahilyanagar च्या सभेत सुजयदादा संग्रामदादा असा खास उल्लेख केला होता. हे गणितच या निवडणुकीत जिंकलंय अशी चर्चा आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाला सोबत न घेता शिंदे सेनेला सोबत घेण्याचा भाजपच्या स्थानिक कार्यकर्त्यांचा आग्रह होता, पण विखे जगताप यांनी आपली मैत्री आणि युती तुटू दिली नाही. परिणामी शिंदे सेना सत्तेबाहेर राहिली आणि विरोधक मैदानाबाहेर फेकले गेले. या निवडणुकीने शहरावर माजी खासदार सुजय विखे पाटील आणि Sangram Jagtap यांनी पकड आता मजबूत केली आहे. विखे खासदार असतानाच त्यांचे व जगताप यांचे सूर जुळले होते. पुढे हे नातं अधिक घट्ट झालं आणि अलीकडेच Sangram Jagtap हिंदुत्ववादी बनले होते आणि त्यांच्या या भूमिकेनेच अनेकांना आश्चर्यही वाटलं होतं. पण त्याच बदलत्या भूमिकेचा फायदा घेत त्यांनी भाजपला सोबत ठेवलं आणि शिंदे सेनेचा पत्ता कट केला. जगताप व भाजप एकत्र आले नसते तर शिंदे सेना व भाजपची युती झाली असती आणि परिणामी राष्ट्रवादीला एकट्याने निवडणूक लढवावी लागली असती. म्हणूनच त्यांना भाजपची गरज होती. लोकसभा निवडणुकीतही अनेक ठिकाणी शिवसैनिकांनी निलेश लंकेंचं काम केलं होतं. त्याचा हिशोब विखे यांना चुकता करायचा होता.
त्यामुळे त्यांनाही मदतीला जगताप हवेच होते. शिंदे सेनेला दूर ठेवून तो त्यांनी हिशोब चुकता केला असंही म्हणता येईल. दुसरीकडे शरद पवारांच्या गटाला एकही जागा मिळाली नाही ही खासदार निलेश लंके यांची नामुष्की म्हणता येईल, त्यांचं अपयशही म्हणता येईल. महानगरपालिकेत बहुमताला पस्तीस जागा लागतात. Ajit Pawar गटाकडे सत्तावीस आणि भाजपकडे पंचवीस नगरसेवक आहेत. पण म्हटलं तर ही त्रिशंकू अवस्था आहे, कारण या दोन्ही पक्षाचं एकमेकांशी न पटल्यास शिंदे सेनेच्या दहा नगरसेवकांना सोबत घेऊन यापैकी कुणीही सत्ता स्थापन करू शकतो. त्यामुळे कुणी रुसू नये ही काळजी आता दोन्ही पक्षाला घ्यावी लागणार आहे, अन्यथा शिंदे सेना आता टपूनच बसणार आहे. आता Sujay Vikhe आणि Sangram Jagtap ही मैत्री, ही जोडी कशी टिकते, यात काही राजकारण येतं का आणि पुढे जाऊन महापौर पदावरून काही काम बिघडतं का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण नगरमधल्या या नव्या जोडीबद्दल तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.